विहिरी गोटे मंजूर करणाऱ्या भ्रष्टाधिकाऱ्यांचा पैसे खाऊन विहिरी गोटे मंजूर करणाऱ्या पंचायत समितीच्या भ्रष्टाधिकाऱ्यांचा पंचायत समितीच्या भ्रष्टाधिकाऱ्याचे करायचं काय पंचायत समितीच्या भ्रष्टाधिकाऱ्यांचे करायचं काय पैसे खाऊन विहिरी गोटे मंजूर करणाऱ्या पंचायत समितीच्या भ्रष्टाधिकाऱ्यांचा शेतकऱ्याची लूट करणाऱ्या पंचायत समितीच्या भ्रष्टाधिकाऱ्यांचा गोल गरिबाच्या घरकुलाचे बिले करण्यासाठी पैसे खाणाऱ्या भ्रष्टाधिकाऱ्यांचा शेतकऱ्याची पंचायत समितीच्या भ्रष्टाधिकाऱ्यांचा शेतकऱ्यांना विधी गोटे शेतकऱ्यांना विधी गोटे कसे नाही पंचायत समितीच्या भ्रष्टाधिकाऱ्यांचं करायचं काय पैसे खाऊन विरी मंजूर करणाऱ्या पंचायत समितीच्या भ्रष्टाधिकाऱ्यांचा पैसे खाऊन करणाऱ्या पंचायत समितीच्या भ्रष्टाधिकाऱ्यांचा आम्ही सर्व महाविकास आघाडीच्या वतीनं पंचायत समिती समोर आंदोलन करतो आंदोलन करण्याचा जो मुख्य उद्देश आहे पंचायत समितीमध्ये शेतकऱ्याला विहीर मंजूर करण्यासाठी पैसे घेतले जातात गोटा मंजूर करण्यासाठी पैसे घेतले जातात या ठिकाणी शेतकऱ्यासाठी विहीर मंजूर करण्यासाठी जे इथे यादी आहे आम आमच्याकडं या यादीवरती एकाच तारखेमध्ये अनेक गावचे प्रस्ताव दाखल करण्यात आलेले आहेत परंतु ज्या ज्या लोकांनी यांना पैसे जमा करून दिले त्या त्या लोकांचे विहिरी गोटे मंजूर झाले आणि ज्या लोकांनी यांना पैसे दिले नाहीत त्या लोकांचे विहिरी आणि गोटे मंजूर केले गेले त्यामुळं असा दुजाभाव का केला जातो इथं उदगीरमध्ये विकासाच्या नावाखाली डोंगर पिटला जात आहे परंतु प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची या ठिकाणी लूट केली जात आहे घरकुलचं बिल असेल मोठ्या प्रमाणात पैसे घेतले जातात विहिरीचे मस्टर काढायचे असतील प्रचंड अशी पैशाची मागणी केली जाते त्यामुळं आम्ही सर्व महाविकास आघाडीचे लोक या ठिकाणी येऊन या ठिकाणी याच्यासाठी आंदोलन करत आहोत ज्या लोकांनी चार चार महिने झाले सहा महिने झाले प्रस्ताव दाखल केला आहे परंतु त्यांचे विहीर आणि गोटे मंजूर झाले नाहीत परंतु ज्यांनी ज्यांनी दोन महिन्याखाली प्रस्ताव दाखल केले ज्यांनी पैसे दिले त्यांचे घोटे आणि विहीर मंजूर झाली त्यामुळं सिरियल कशामुळे तोडलं गेलं अशा पद्धतीचा दुर्भाव का केला गेला याची चौकशी व्हावी आणि संबंधितावरील जे दोषी असतील त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी यासाठी मी या ठिकाणी आंदोलन करतो शेतकरी हा कर। शेत कर साधा साधामुळे आहे एका गावाचं तुम्हाला साधं उदाहरण सांगतो वायगावमध्ये शेतकऱ्याला विहिरीचं जाऊन मार्कआउट हे इंजिनिअरनं दिला परंतु त्याचा इथं प्रस्ताव दाखल आहे त्याला वर्कर नाही त्या शेतकऱ्यांनी भीर त्या इंजिनिअरच्या दिलेल्या मार्कआउट मुळे विहीर काढली विहिरीला कड पण टाकलं आजपर्यंत त्याची विहीरच मंजूर झाली नाही अशा पद्धतीने अधिकारी पैसे घेऊन जाऊन मार्कआउट देत असतील आणि शेतकऱ्यांची प्रचंड अशी पिळवणूक करत असतील त्या शेतकऱ्याचे असे सात ते आठ शेतकरी आहेत की त्यांच्या शेतामध्ये इंजिनिअर जाऊन मार्कआउट दिले परंतु त्याचं एकही रुपयाचा मस्त निघाले जेव्हा आम्ही खोलात जाऊन चौकशी केली तेव्हा त्याची ही विहीरच मंजूर नाही त्या गावच्या ग्रामशोकांनी आणि त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी तीस तीस हजार रुपये एका शेतकऱ्याकडून घेतले आणि त्यांना विहिरीचं मार्कआउट दिला मग मा तुम्ही पैसे घेऊन मार्कआउट दिला असाल आणि त्यांची विहीर कंप्लेंट झाली असेल त्या शेतकऱ्यांवरती प्रचंड त्याच्यामध्ये दोषी जे कोणी असतील त्या अधिकाऱ्यांना निलंबित केलं गेलं -के पाहिजे परंतु तसं न करता या पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी वरिष्ठांनी त्या फक्त इंजिनियरची ठिकाणी बदली केली आहे त्यामुळं आम्हाला असा संशय आहे की पंचायत समितीचे वरिष्ठ अधिकारी याच्यामध्ये सामील आहेत का एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला एवढ्या मोठ्या प्रमाणे दोषी असताना सुद्धा त्याच्यावर कुठलीच जर बदलीच केली जात असेल तर त्या शेतकऱ्यांनी पाडले विहिरीसाठी घातल्या शेतकऱ्यांचं हे पैसे कोण देणार आहेत त्याची जबाबदारी कोण घेणार आहेत यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत तर मी या माध्यमातून प्रशासनाला विनंती करणार आहे की उदगीर पंचायत समितीमध्ये गोट्यासाठी पैसे घेतले जातात विहिरीसाठी पैसे घेतले जातात घरकुलाच्या बिलासाठी पैसे घेतले जातात विहिरीच्या बिलासाठी पैसे घेतले जातात जाता, गोट्याचं बिल काढायला पैसे घेतला जातात शेतकऱ्याकडून ही शासनाने शेतकऱ्याला म्हणजे बळकट करण्यासाठी शेतकऱ्यांना कुठंतरी आधार देण्यासाठी ही योजना दिलेल्या आहेत परंतु हे जर अधिकारी पंचायत समितीमध्ये लोकांकडून जर पैसे घेऊन जर काम करणार असतील शेतकऱ्याचे एवढ्या प्रचंड प्रमाणात लूट करणार असतील तर हे प्रशासन या ठिकाणी गप्प का आहे या ठिकाणचे मंत्री गप्प का आहेत आम्हाला हा प्रश्न पडलाय की या पंचायत समितीमधून जमा झालेला पैसा कुणाच्या खिसामध्ये जातोय याच्यामध्ये कोणकोण दोषी नाहीत याची चौकशी का होत नाही यामुळं हे आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत की या ठिकाणी प्रशासनाने सरकारमधल्या अधिकाऱ्यांनी पंचायत समितीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ज्यांचं या पंचायत समितीवरती नियंत्रण आहे त्या सर्वांनी याची दखल घेतली पाहिजे आणि हे आंदोलन शेतकऱ्याचं आंदोलन आहे याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि प्रस्ताव आल्यानंतर किती दिवसामध्ये त्याला वर्कर दिले जातात नियम ठरला पाहिजे सहा सहा महिने एक एक वर्ष जर शेतकऱ्यांना वर्कर दिली जात नसेल शेतकऱ्यांकडून पैसे घेतले असेल तर मंजूर केल्या जात नसेल बिले काढण्यासाठी जर प्रचंड प्रमाणात पैसे घेतले जात असतील ही शेतकऱ्याची होणार तात्काळ थांबली पाहिजे आणि तात्काळ ज्यांच्या ज्यांचे या ठिकाणी पंचायत समितीने प्रस्ताव दाखल आहेत गोट्यासाठी विहिरीसाठी ते तात्काळ तीन दिवसाच्या आज सर्वच्या सर्व प्रस्ताव मंजूर झाले पाहिजेत आणि प्रत्येकांच्या शेतकऱ्यांच्या घरापर्यंत वर्कआउटवर गेली पाहिजे आणि प्रत्येक गावामध्ये ग्रामसेवकामार्फत जे पैसे जमा करण्याचा धंदा चालू आहे तो तात्काळ बंद झाला पाहिजे आणि या अधिकाऱ्यांनी स्पष्ट पेपरला जाहिरात देऊन सांगितलं पाहिजे की पंचायत समितीकडून गोट्यासाठी आणि विहिरीसाठी जो कोणी अधिकारी पैसे मागत असे त्याची तात्काळ नावं खळवावीत आणि त्यांच्यावरती योग्य कारवाई आम्ही करू अशा पद्धतीचं या ठिकाणच्या बीडिओने आम्हाला आश्वासन दिलं पाहिजे यासाठी मी आंदोलन करतो जोपर्यंत हे आंदोलन व्हिडिओ आम्हाला लिखी देणार जे नाही जेवढे प्रस्ताव आहेत ते तीन दिवसाच्या आत मंजूर करून देतो विहिरीचे गोट्याचे घरकुलाचे ज्यांचे बिले पेंडिंग आहेत रस्त्यांची ज्यांची बिले निघालेली आहेत हे सर्व तीन दिवसाच्या आत देतो म्हणजे लिखी देणार आहे तोपर्यंत आम्ही या पंचायत समितीच्या समोरून हटणार नाही एवढ्या सांगतो पंचायत समितीच्या भ्रष्टाधिकाऱ्याचा करायचं कामिकाऱ्याचा पैसे खाऊन गोटे मंजूर करणाऱ्या भ्रष्टाधिकाऱ्याचा घरकुलाचे बिल काढतो म्हणून पैसे घेणाऱ्या भ्रष्टाधिकाऱ्याचा